विधानसभा निवडणुकीला किती जागा लढायच्या याचा आकडा भाजपने जवळपास निश्चित केलेला आहे. भाजप 160 जागा लढायच्या तयारीत आहे. भाजपचा हा आकडा खूप मोठा असल्याने त्याच्याबरोबर असलेल्या मित्रपक्ष काय प्रतिक्रिया देतात याकडे लक्ष लागलेलं आहे. मात्र शिवसेना एकनाथ शिंदे गटाने भाजपच्या या आकड्याची धास्ती घेतली आहे. लोकसभा निवडणुकीत शिवसेना एकनाथ शिंदे गटाचा स्ट्राईक रेट जबरदस्त राहिलेला आहे. त्यामुळे भाजपच्या या आकड्यावर शिवसेनेची पहिली हरकत राहणार आहे. भाजपच्या कोअर कमिटीची बैठक उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत झाली. या बैठकीत भाजपने राज्यात विधानसभेच्या 160 जागा लढायच्या यावर जवळपास शिक्कामोर्तब झालंय. या आकड्यांवर देवेंद्र फडणवीस मित्रपक्षांशी चर्चा करणार आहेत. भाजपने यापूर्वी जिंकलेल्या जागांची यादी तयार करत या जागा लढण्यासाठी निश्चित केल्या आहेत. भाजप राज्यात लढवणार असलेल्या जागांचा पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस विनोद तावडे, केंद्रीय निरीक्षक भूपेंद्र यादव, अश्विनी वैष्णव, प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी घेतला आहे.
ताज्या व नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Mumbai News 24 चॅनलला सबस्क्राईब करा.